हाय फ्रेंड्स, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे 2 तारीख आणि नवीन वर्षातील आहे दुसरा दिवस. तर आमची कामं वगैरे झाली आहेत सगळी आणि देवपूजा पण झाली आहे, आरूची आंघोळ वगैरे पण झाली आहे. आणि आरू मला म्हणत होता की मम्मा शाळेत चल म्हणून, पण ती अंगणवाडी जी आहे ती बंद आहे, त्यामुळे मग नाही घेऊन गेले त्याला. सारखं मला म्हणतोय शाळेत घेऊन चल, शाळेत घेऊन चल. त्याला म्हणजे अजून आम्ही डिसाईड नाही केलं कोणत्या शाळेत टाकायचं, पण म्हटलं तात्पुरतं इथं न्यावं, पोरांच्या नादाने तेवढंच आपल्याला रमून जाईल. कारण इथं सगळी जातात शाळेत आणि दिवसभर एकटाच असतो, मग झोपेल तेवढाच म्हणजे शांत, परत मग त्याला करमत नाही दिवसभर. त्यामुळे म्हटलं <clears throat> अंगणवाडीत त्याला घेऊन जायचं, पण बंद आहे, त्यामुळे आता बसलं आहे घरात, घरीच आहे. आणि आता मी त्याला खाऊ चारते. तर या तुम्ही पण जेवायला. म्हणजे माझं नाही अजून नाश्ता झालेला, हे उठलेत मगाशी नाईट करून आलेत. काय जेवायला. <laughs> आणि आंघोळ वगैरे नाही केली अजून, बसलेत फोन बघत, त्यामुळे मी नंतर नाश्ता करणार आहे ह्यांच्यासोबत. आणि आता आरूला चारते. तर TV लावलाय, कार्टून लावले टीव्हीला, रोबो बॉयचं लागले. मोगलीच म्हणत होता लाव, पण नाही लागलेलं मोगली, त्यामुळे. तर फ्रेंड्स आता 3 वाजलेत आणि आरूला मगाशी झोपवले. मी झोपवत नव्हता, त्याने बराच त्रास दिला आहे मला, तर झोपतच नव्हता. आणि कसं तरी करून मग त्याला ओरडून वगैरे झोपवलं आणि हे पण झोपलेत. आणि मगापासून बसलेले मी फोन बघत, एक टॉप कट केला आहे, पण शिवायची पण इच्छा होत नव्हती, कारण ह्यांना बरं नाही आणि आरू पण झोपलाय आणि यांना परत फिरून ताप आलाय. आणि कामाला जाऊ नका म्हटलं तरी खाडा नाहीत करत आहेत, त्यामुळे माझं मन पण लागत नाही. आणि ते म्हणतात की घरी राहिलो का जास्तच आजारी पडेल, म्हणून मग त्या दिवशी आलो आम्ही हॉस्पिटलमधून, पण तरी त्यांना फरक नाही पडत आहे. ताप परत अजूनसुद्धा आला आहे आणि त्यात बाळ पण जरा असं जरा कोमेजलेलंच होतं आज, कारण घरात कोणी आजारी असलं का लहान बाळांना ते लगेच इन्फेक्शन होऊन जातं. मग ताप नाही वाटला मला, पण आहे तो पण थोडासा असा जरा नर्वसच होता, शांत शांतच होता, असं रोजच्यासारखं नव्हता खेळत, पण किरकिर पण करत होता. आणि ह्यांच्याकडं कॅमेरा घ्यायचा तर हे बोलतात नको, <laughs> त्यांना कसं तरी वाटतंय, म्हणजे तब्येत ठीक नाही, त्यात झोपलेले आहेत आणि त्यामुळे ते म्हणतात माझ्याकडे काय कॅमेरा घेऊ नको, म्हणून त्यांच्याकडे नाही घेतला आहे कॅमेरा. आणि मी बाहेर येऊन बोलते, कारण दोघंजणं झोपलेत आता आत आणि माझं मन पण नर्वस आहे पूर्ण, म्हणजे घरात असं कोणी आजारी असलं का काहीच करायला मन नाही लागत. आणि यांची तब्येत अशी खराब आहे.
आणि कामाला जाऊ नका, खाडा करा, राहू द्या, परत जावा म्हटलं तरी ऐकत नाहीत, जातातच कामाला. त्यामुळे आणि त्यात त्यांना नाईट आहे, त्यामुळे रात्रभर जागावं लागतं, त्यामुळे जास्त झाले त्यांना. तुम्हाला का सांगते का तर आपण अशी कोणती तरी गोष्ट आपल्या फॅमिलीसोबतच शेअर करतो आणि तुम्हीसुद्धा माझी फॅमिलीच आहे, त्यामुळे मग मी सांगते तुम्हाला का ह्यांना बरं नाही आणि माझं मूड ऑफ आहे पूर्ण, काहीच करमत नाही आहे. दीदी पण गेली क्लासला, ही दोघं पण झोपलेत आणि मशीन चालवायची तर आधीच त्यांचं डोकं दुखतं आणि मशीनने तर अजूनच जाम होईल. मला नाहीत काय म्हणणार, पण उगाच आता मी करते डब्याची तयारी. थोड्या वेळाने भेटते तुम्हाला, मग सांगते यांची तब्येत कशी येते. हे नाहीत उठलेले अजून, कारण यांना नाही अजून बरं वाटत आहे आणि डब्बा पण नाही केला, कारण मामांचा फोन आलेला की डब्बा नको, सुट्टी आज त्यांना म्हणून. आणि त्या देवपूजा करते आणि आत्या मामा पण येतील आता कामावरून. आरू इथं बसलाय, आई पण आली. आता इथून पुढं मग करायचा स्वयंपाक. आणि ह्यांची तब्येत अजून पण नाही बरी नाही वाटत आहे.
ते पण लगेच लावलं, लगेच चार्जिंग होतंय.
हो, त्यात ठेवलं की होतं ना. हो, कसं काय काय होय ना.
बॅटरी आहे त्याला. हा.
तर ह्यांची तब्येत ठीक नाही तरी हे कामाला चालले होते, ऐकतच नव्हते कोणाचं. मग सगळेच बोलले जावा म्हणून. आणि पसारा पडलेला पूर्ण, मी स्वयंपाक. तर फ्रेंड्स, आमचं जेवण वगैरे झालं आणि मी भैयाला अभ्यासात मदत करत होते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.